राम राम शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की नाशिक जिल्ह्यामध्ये लेव्हीच्या वादावरून सध्या बऱ्याच बाजार समित्या ह्या बंद आहेत. फक्त पाच बाजार समित्या नाशिक जिल्ह्यातील चालू आहेत, इतर बाजार समित्या ह्या बंद आहेत. तर मित्रांनो, याबाबत एक महत्त्वाची माहिती सध्या समोर येत आहे. लेव्हीच्या वादावरून बंद असणाऱ्या जिल्ह्यातील पंधरापैकी केवळ पाच बाजार समित्या आतापर्यंत सुरू झाल्या असून दहा समित्यातील लिलाव गुरुवारीही बंद होते. या ठिकाणी लिलाव सुरू करण्यासाठी सहकार विभागाकडून व्यापाऱ्याशी चर्चेचे गुऱ्हाळ हे सुरू आहे. लिलावात सहभागी न होणाऱ्या स्थानिक व्यापाऱ्याचे परवाने रद्द करून थेट उत्तर भारतातील व्यापाऱ्यांना परवाने देण्याचा विचार सध्या हा होत आहे. मित्रांनो, व्यापाऱ्यांनी आडमुठी भूमिका कायम ठेवल्यास त्यांचे परवाने रद्द केले जातील. सर्व बाजार समित्यामध्ये नव्या आणि त्यातही उत्तर भारतातील इच्छुक व्यापाऱ्यांना परवाने देण्याचा विचार सुरू आहे, जेणेकरून स्थानिक व्यापारी माल खरेदी करून ज्या भागात पाठवतात थेट तेथील व्यापारी नाशिकच्या बाजार समितीमध्ये खरेदी विक्रीमध्ये उतरतील. तर पाहूयात नेमकं आता काय घडणार. सध्या सहकार विभागाकडून सांगण्यात येत आहे की लवकरात लवकर बाजार समित्या ह्या चालू कराव्यात, परंतु व्यापाऱ्यांनी जर अशी भूमिका जर बाजार बंदची ठेवली तर उत्तर भारतातील व्यापाऱ्यांना परवाने देण्याचा विचार हा केला जाऊ शकतो. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.